नमस्कार, मी स्नेहा. धन की बात या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करून हमखास प्रॉफिट मिळवता येतं, पण कसं याविषयी आपण जाणून घेणार आहोत आणि त्यासाठी आपल्या स्टुडिओत आलेले आहेत WealthBoost Services Private लिमिटेडचे डॉक्टर अमर भालेराव. सरांचं स्वागत करूया. डॉक्टर अमर, स्वागत तुमचं.
नमस्कार, नमस्कार.
सरांची थोडक्यात ओळख करून देते. सुरुवातीला 1997मध्ये स्टॉक मार्केटमध्ये ऑफिस बॉय म्हणून काम करणारे डॉक्टर अमर यांच्या जीवनाला एंजल ब्रोकिंगमधल्या प्रशिक्षणानं कलाटणी दिली. नोकरी सोडून शेअर मार्केटचं प्रशिक्षण देण्यावर भर देत सरांनी 2021मध्ये WealthBoost Services Private Limited या संस्थेची स्थापना केली आणि या संस्थेमार्फत जवळपास 6,500पेक्षा अधिक ट्रेडर्सना डॉक्टर अमर यांनी प्रशिक्षण दिलेलं आहे आणि त्यांनी ऑटो इंडिकेटरच्या मदतीनं त्यांना खूप मोठं यशसुद्धा मिळवून दिलेलं आहे. स्टॉक मार्केटविषयी लोकांमध्ये जागृती निर्माण करणं हे डॉक्टर अमर भालेराव यांचं मुख्य ध्येय आहे आणि गेली 12 वर्ष अथक संशोधन करून अथक अभ्यासाअंती डॉक्टर अमर यांनी WealthBoost मॅजिक ऑटो इंडिकेटरचा आविष्कारसुद्धा केला. या साधनाचा वापर करून हजारो ट्रेडर्स शेअर मार्केटमध्ये आजवर नफा मिळवत आहेत. तसंच याचबरोबर डॉक्टर अमर हे सामाजिक भानसुद्धा जपण्याचा प्रयत्न करतायत. त्यांच्या रुद्रांग फाउंडेशन चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून अन्नदान आणि रक्तदानासारखी समाजहितावह कामंसुद्धा केली जातात. कोरोना काळात कोरोना वॉरियर म्हणून सरांचा गौरव देखील करण्यात आलेला आहे. त्यांच्या या कार्यासाठी त्यांना अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरचे पुरस्कारसुद्धा मिळालेले आहेत. चला तर मग आता चर्चेला सुरुवात करूया. सर, पुन्हा एकदा आपलं स्वागत. सर, पहिला प्रश्न मला हा विचारायचा आहे की शेअर मार्केट म्हटलं की सर्वसामान्य माणूस त्याच्यापासून दूरच असतो आणि विशेषतः शेअर मार्केट आणि मराठी माणूस म्हटलं की मराठी माणूस तर फार घाबरतो या सगळ्याला.
Correct, correct, correct.
तर याविषयी काय सांगाल?
ॲक्च्युली कसं आहे की हा खूप महत्त्वाचा मुद्दा तुम्ही मांडलेला आहे इथं. मराठी माणूस म्हणजे मी फ्रँकली सांगतो, ओपनली बोलतो हे, पण थोडीशी भीती असते आपल्या लोकांच्या मनामध्ये. If there is no risk, no gain, हे फार इम्पॉर्टंट आहे. पोस्ट कोरोना खूप फरक पडलेला आहे. ॲक्च्युली खूप जास्त डीमॅट अकाउंट ओपन झालेले आहेत आपल्या मराठी लोकांनी, खूप एक पाऊल पुढे आलेले आहेत. बट आता नुसतं डीमॅट अकाउंट ओपन करून उपयोग नाही काही, कारण कोट्यावधी डीमॅट अकाउंट ओपन होतात पण सगळेच प्रॉफिट करत नाहीत.
खरं आहे.
मराठी पाऊल पुढं पडलंच पाहिजे हे माझं ध्येय आहे आणि संपूर्ण महाराष्ट्र बंधू भगिनीपर्यंत पोचून त्यांना साक्षर करणं स्टॉक मार्केटच्या माध्यमातून, त्यांना हा आत्मविश्वास देणं हे मी माझं कर्तव्य समजतो की येस, आपण पण पुढे जाऊ शकतो, आपणही पैसे कमवू शकतो. Yes, we will.
हा कॉन्फिडन्स मला त्यांना द्यायचा आहे, ही माझी इच्छा आहे.
नक्कीच. सर, आणखी एक, आता गेली 12 वर्ष तुम्ही खूप आपण म्हणूया की खूप सखोल अभ्यास केला मार्केटचा, रात्रंदिवस अभ्यास केला आणि तुमचं ध्येयही पुढे हेच आहे की तुम्हाला सर्वसामान्यांना साक्षर करायचं आहे शेअर मार्केटविषयी.
रात्रंदिवस. करेक्ट.
तर गेल्या 5 वर्षात कसं होतं शेअर मार्केट आणि यापुढे पुढची 5 वर्ष, आपण भविष्यातली 5 वर्ष म्हणूया, ते शेअर मार्केट कसं असेल?
कसं असेल? हां, आता ॲक्च्युली कसं आहे की साक्षर होऊन नुसतं उपयोग नाही काही. आपण कसं म्हणतो की एखादा स्टुडंट आहे, गावात स्टुडंट आहे समजा, खूप हुशार आहे, कशाहून कळतं आपल्याला? रिझल्ट वरून कळतं. Numbers are everything. ठीक आहे.
हं, हं.
तर ॲक्च्युअलमध्ये नुसतं शिकून उपयोग नाही, तर शिकून पैसे मिळाले पाहिजेत, अर्निंग पण झालं पाहिजे, सेकंड इन्कम सोर्स म्हणून आपण इकडे बघितलं पाहिजे. ठीक आहे. आता शेवटची मागची 5 वर्ष आणि पुढची 5 वर्ष ह्या दोन गोष्टी खूप खूप जास्त फरक आहे, असणार आहे. आता आपण जर बघितलं तर गेल्या 5 वर्षामध्ये खूप जास्त इन्फ्रास्ट्रक्चर म्हणा, IT म्हणा, बँकिंग म्हणा, मीडिया म्हणा, खूप जास्त ग्रोथ आपली झालेली आहे. आणि पुढच्या येणाऱ्या 5 वर्षात काय होणार आहे, तर थोडंसं जरा आपण डीप लेवलला जर गेलो समजा, तर कसं आहे याच्यामध्ये की ऑलमोस्ट 32% आपला पॉप्युलेशन जे यूथ आहे, तरुण मुलं मुली आहेत, जे आता I think 10वी 12वीमध्ये आहेत, सगळ्यात जास्त अख्ख्या जगात सगळ्यात जास्त आपल्याकडे ती ताकद आहे.
हं, हं.
पुढच्या 5 वर्षात होणार काय, तर ही सगळी मंडळी आहेत ना, पैसे कमवण्याच्या लेवलला येणार आहेत, अर्निंग. त्यामुळे काय होणार आहे, सिस्टममध्ये पैसे ॲड होणार आहेत, त्यामुळं ही ग्रोथ न थांबणारी आहे.
हं.
आणि जर मागच्या 10, 15, 20 वर्षापूर्वीचा विचार जर आपण केला तर कमीत कमी इंडस्ट्रीज अवेलेबल होत्या करिअर करण्यासाठी, जॉब, नोकरी करण्यासाठी, ज्वेलरी असेल, हॉटेल असेल, कापड दुकान असतील. पण तसं आता नाही आहे. आता tattoo artist, bloggers, food chains and cafes and what not, एवढ्या इव्हेंट मॅनेजमेंट, खूप साऱ्या इंडस्ट्रीज ॲड झालेल्या आहेत.
हं, हं.
आणि या दोन गोष्टींना आपण जोडायचं जर म्हटलं, 5 वर्षानंतर यांना या डिफिकल्टीज येणार नाही आहेत, करिअर सिलेक्शन लगेच होऊ शकतं.
हं.
त्यामुळं नवीन भारताची सुरुवात आहे ही नवीन, खरंच आपण नवीन जन्म घेतलेला आपल्या आर्थिक व्यवस्थेने, आणि खूप जास्त अजून बाकी आहे.
अच्छा, डॉक्टर, असं म्हणतात की शेअर मार्केटमध्ये त्यानेच उतरावं किंवा त्यानेच इन्व्हेस्टमेंट करावी, त्यानेच गुंतवणूक करावी ज्याला रिस्क घ्यायला आवडेल किंवा ज्याला रिस्क मॅनेज करायला येईल.
Exactly.
तर हे नेमकं रिस्क मॅनेजमेंट म्हणजे काय असतं?
No risk no gain. मी आधी सुरुवातीला बोललो, खूप खूप सगळ्यात जास्त महत्त्वाची गोष्ट ही आहे की आता फॉर एक्झाम्पल रस्त्यावरून चालताना रिस्क नाही आहे का? तर आहे रिस्क.
आहे की.
खूप ट्रॅफिक, आपण म्हणतो का खूप ट्रॅफिक आहे, माझ्या जीवाला धोका आहे, तर मी आज ऑफिसला जात नाही आहे. नो, आपण काय करतो, आपण हेल्मेट घालतो, आपण सीट बेल्ट यूज करतो. So we have to take calculated risk.
हं.
Risk is everywhere. आणि मेन मुळात ट्रेडिंगच्या भाषेत सांगायचं झालं तर प्रॉब्लेम काय होतो की लॉस पचनी पडत नाही लोकांना. 10मधले 2-3 ट्रेड लॉस होणार आहे, it's valid. मोठे मोठे दिग्गज ट्रेडर, त्यांना काय लॉस होत नाही का? तर होतो. ती लॉस बघण्याची ताकद असावी लागते ट्रेडिंग करताना.
हं, हं.
जर तुम्ही, कारण असं आहे ना की स्टॉक मार्केटमध्ये आपण घेतलेल्या पॉईंटपासून तिथूनच मार्केट वर जाईल असं नाही आहे. It's a combination. कारण नुसते आपण एकच ट्रेडिंग करत नाही आपण फक्त तो बंच आहे खूप मोठा. या केसमध्ये तुम्ही जर उघड्या डोळ्यांनी कधीतरी दिसणारा म्हणतोय मी, लॉस तुम्ही जर बघू शकत नसाल तर तुमचं कामच नाही ट्रेडिंग करण्याचं.
हं. खरं आहे.
तुम्ही घाबरलं नाही पाहिजे, थोडंसं जरा 56 इंच छाती पाहिजे.
हं, हं.
That's it.
<laughs> नक्कीच. सर, आणखी एक तुमच्या बोलण्यातनं सुचलं म्हणून असं विचारते, की हल्ली तरुणाई पण त्यांना सगळ्या शेअर मार्केटमध्ये इंटरेस्ट आहे, स्पेशली इंट्राडे ट्रेडिंगमध्ये खूप इंटरेस्ट आहे त्यांना.
Correct, correct.
तर हे इंट्राडे ट्रेडिंग जास्त सोपं की आणखी शेअर मार्केटमध्ये वेगवेगळ्या फॉर्म्समधली गुंतवणूक जास्त Secure, असं मला विचारायचं आहे.
Okay. Trading pattern should be diversified. मी नेहमी सांगत असतो. इंट्राडे ट्रेडिंग बघा, इन्फ्लेशन थांबणार नाही आहे, महागाई, घरातले घरखर्च थांबणार नाही, ते वाढत जाणार आहेत. आपल्याला त्याला बीट करावं लागेल. जर बीट नाही केलं तर आपण जगाच्या मागे राहू ना. तर त्याला बीट करण्यासाठी स्ट्रॉंग सेकंड इन्कम सोर्स असणं फार इम्पॉर्टंट आहे आणि स्टॉक मार्केटसारखा स्ट्रॉंग इन्कम सोर्स दुसरा नाही आहे.
हं. हं, हं.
याच्यामध्ये इंट्राडे ट्रेडिंग आपण करू शकतो, right? Instant money, yes we can. Proper plan of action आपल्याकडे असेल, फाउंडेशन चांगलं असेल समजा, जसं की वेलबूस्टकडून आम्ही देतो, तसं जर असेल ना तर आपण हे नक्कीच करू शकतो आणि करतायत लोक. आणि या पद्धतीने intraday as well as positional trades आपण सांगतो लोकांना, खूप चांगल्या पद्धतीने आपण अर्थार्जन करू शकतो आणि चांगले अचिव्हमेंट करू शकतो. ऑलरेडी लोक करतायत, 6,500 प्लस लोक
हं, हं, हं. नक्कीच. डॉक्टर अमर, मला हेच पुढचा प्रश्न हाच विचारायचा आहे की शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करणारे, गुंतवणूक करणारे 100पैकी मला असं वाटतं 90 लोकांना तरी किंवा मे बी त्याच्यापेक्षाही जास्त आकडा असेल हा, पण त्या लोकांना लॉस हा होतोच.
होतो.
पण आता जर मला लॉसमधनं वाचायचं असेल आणि शेअर मार्केटमधनं चांगला प्रॉफिट मिळवायचा असेल तर उपाय काय?
उपाय आहे, सोपं आहे. 5 गोष्टी इम्पॉर्टंट आहेत ट्रेडिंग करण्यासाठी आणि चांगलं प्रॉफिट कन्सिस्टंट करण्या, नियमित करण्यासाठी. खूप चांगल्या पद्धतीने 5 गोष्टीवर मी काम केलेले गेल्या 10 ते 12-15 वर्षामध्ये. नंबर 1, ट्रेड नेमका घ्यायचा कधी? 9:15 ते 3:30 हे मार्केट टायमिंग असतो 6.5 तासांचा. त्याच्यामध्ये आपला टायमिंग कोणता आहे, ट्रेड काय घ्यायचा कधी? It's not like that की उठलो, आंघोळ केली, पूजा केली आणि बसलो मी ट्रेडिंगला, ट्रेड घेणार. नो, मार्केटच्या मोडप्रमाणे आपल्याला चालावं लागतं. तर एंट्री कधी करायची, ट्रेड घ्यायचा कधी, नंबर 1. नंबर 2, ट्रेड घेतला, एक्झिट करायची कधी.
प्रॉफिटमध्ये पोझिशन एक्झिट करणं पण इम्पॉर्टंट, स्क्वेअर ऑफ आपण आमच्या भाषेत आपण म्हणतो. नंबर 3, घेतलेली पोझिशन होल्ड कधी करायची. म्हणजे 100 रुपयाला आपण एखादा शेअर घेतलेला आहे, ऑप्शन घेतलेला आहे, 100पासूनच वर जाईल असं नसतं, तो आधी खाली येतो आपल्याला सिस्टममधून बाहेर काढून टाकण्यासाठी, नंतर मार्केट वर जातं.
खरं आहे.
खूप सारे लोक ट्रेडर्स बघत असतील, आता आपल्याला ऐकत असतील, तर ते त्यांना रिकॉल होईल की अरे हां, हे असंच होतं. <laughs> तर ते फार इम्पॉर्टंट आहे की 100 रुपयाचा ऑप्शन 80 रुपये झालेला आहे, तिथं आपण करायचं काय, होल्ड करायचं का पोझिशन, हे कळलं पाहिजे. 3 झालं. चौथा ऑप्शन आहे की आपल्या ट्रेडिंग करताना आपले इमोशन्स कंट्रोल कशा करायच्या, that's very important. आणि पाचवी ॲडिशनल गोष्ट, लोक लॉसमध्ये थांबतात, प्रॉफिटमध्ये थांबायचं कसं? It's all about emotions.
oh! हां, हां, हां.
Because काय होतं ना की 100ला आपण ऑप्शन एखादा बाय करतो, 90 रुपये जातो, 80 रुपये येतो, आपण म्हणतो all is well, all is well, 70 रुपये, 60 रुपये येतो, आपण थांबतो. 40 पॉईंटचा लॉस बघितलेला माणूस असतो तो, मग मार्केट कंटिन्युअस खाली जाणार नाही ना, मग परत 60 70 येईल, 80, मग आपण आतून खुश होतो, येस 80 90. प्रॉब्लेम होतो कॉस्ट टू कॉस्ट आल्यानंतर.
हं. हं, हं, हं.
100ला जेव्हा येतो, कारण आपण लॉस बघितलेला असतो, 100पासून 105 झाला, 110 झाला की आपण घाबरून प्रॉफिट बुक करतो, नंतर मार्केट जातं 200 रुपयाला.
हो. हं, हं.
सो प्रॉफिटमध्ये थांबणं फार इम्पॉर्टंट आहे.
अच्छा.
ह्या पाचही गोष्टींचं कॉम्बिनेशन म्हणजे आपला WealthBoost मॅजिक ऑटो इंडिकेटर आहे. रक्ताचं पाणी केलेलं आहे, मी खूप नितांत अभ्यास केलेला आहे वर्षानुवर्षे, ह्याच्यावर काम केलं की का असं होतंय, असं का होतंय, त्याच्यावर मी येऊन मग हे खूप सोप्या पद्धतीने, अगदी फ्रेशर असतील कोणी लोक, गृहिणी असतील, रिटायर्ड पर्सन असतील, कोणी असू देत, प्रत्येक व्यक्ती आता खूप सोप्या पद्धतीने ट्रेडिंग करून प्रॉफिट करू शकतो.
हं. हं, हं.
That's all.
नक्कीच. तर कशाप्रकारे तुम्ही प्रॉफिट करू शकता, रिस्क मॅनेज करून तुम्ही कशाप्रकारे शेअर मार्केटमध्ये योग्य गुंतवणूक करू शकता आणि त्या गुंतवणुकीतून तुम्ही तुमचा नफा, आर्थिक नफा कसा साधू शकता याचा आपण प्रात्यक्षिक सरांकडनं बघणार आहोत. मात्र त्याआधी एक छोटासा ब्रेक घेऊया. कुठेही जाऊ नका, पाहत राहा साम टीव्ही. ब्रेकनंतर धन की बातमध्ये आपलं स्वागत. आपल्यासोबत डॉक्टर अमर आहेत. डॉक्टर, तुम्ही तुमच्या इन्स्टिट्यूटमध्ये जेव्हा नवीन ट्रेडर्स आहेत त्यांना जेव्हा तुम्ही प्रशिक्षण देता तेव्हा कोणत्या गोष्टींचा अंतर्भाव आहे तुमच्या या सगळ्या कोर्सेसमध्ये?
Yes, आपण डिझाईन करताना असं केलेलं आहे की खूप सारे लोक फ्रेशर असतात, मग त्यांना इंडिकेटर समजेल. आता WealthBoost magic auto indicator automatic मी दाखवणारच आहे प्रात्यक्षिक प्रॅक्टिकली, बट ॲरो येणार आहेत, तर ॲरो आले की आपल्याला एंट्री करायची आहे, बट त्यासाठी ऑप्शन म्हणजे काय, बाकीच्या गोष्टी काय माहीत पाहिजे. त्यासाठी आपण एक कोर्स डिझाईन केलेला आहे ई लर्निंगचा, म्हणजे तो कोर्स, इंडिकेटर आणि प्रीमियम टेलिग्राम चॅनल, आपण असं कॉम्बिनेशन प्रोव्हाइड करतो. येस
अच्छा, नक्कीच नक्कीच. तर डॉक्टर तुम्ही प्रात्यक्षिक दाखवणार होतात, तर ते बघूया आपण.
yes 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 मी डिटेलमध्ये सगळं दाखवणार आहे नेमकं कसं सगळ्यांच्या फायद्याचं आहे.
नक्कीच
सोप्या पद्धतीने ट्रेडिंग करून हमखास प्रॉफिट हे जे माझं वाक्य आहे ते प्रत्यक्षात कसं शक्य आहे ते मी ॲक्च्युअलमध्ये दाखवणार आहे.
नक्कीच. पण डॉक्टर त्याच्या आधी मला एक सांगा, तुम्ही वेबिनार तुमचं असतं नाही, तर त्याविषयी जरा आमच्या प्रेक्षकांना सांगा.
येस येस, मी रोज लाईव्ह असतो.
रोज आणि लाईव्ह मार्केटमध्ये लाईव्ह असतो. Because काय ना की हे कनेक्टिव्हिटी असणं फार इम्पॉर्टंट आहे. जर गॅप पडली सपोज, म्हणजे आपण उदाहरणादाखल आपण असे एवढे विस्तव घेऊ, त्या विस्तवातून एक जर आपण उचलून बाजूला ठेवतो तो विझेल, पण जे एकत्र आहेत ते विझणार आहे. So we are team, we are family. त्यामुळे मी रोज लाईव्ह असतो दुपारी 2 वाजता. यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथं तुम्ही जाऊ शकता आणि बघू शकता.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. तर सरांच्या यूट्यूब चॅनलची लिंक तुम्ही सध्या स्क्रीनवर पाहू शकता, ती तुम्ही नोट डाऊन करून घ्या. तसंच सरांना जर तुम्हाला संपर्क साधायचा असेल तर सरांकडनं तुम्हाला शेअर मार्केट संदर्भातलं प्रशिक्षण, लाईव्ह ट्रेडिंग कसं करायचं, कोणत्या कोणत्या गोष्टींचा विचार करायचा याचं रीतसर प्रशिक्षण डॉक्टर अमर देतात. त्याविषयी जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर स्क्रीनवर जे संपर्क क्रमांक दिलेले आहेत ते तुम्ही तुमच्या डायरीत नोंद करून घ्या आणि यावर संपर्क करून तुम्ही डॉक्टरांना भेटू शकता आणि त्यांच्या इन्स्टिट्यूटमध्ये दाखल होऊन तुम्ही शेअर मार्केटबाबतची सगळी सगळी जी स्किल्स आहेत ती तुम्ही शिकू शकता. डॉक्टर, आता वेळ झाली आहे प्रात्यक्षिक बघायची, तर प्रात्यक्षिक दाखवूया.
येस, शुअर, येस येस, लगेच.
नक्कीच. तर आता डॉक्टरांचं प्रात्यक्षिक पाहायची वेळ झाली आहे, पाहूया ते.
चला तर मग आपण प्रात्यक्षिक बघणार आहोत WealthBoost मॅजिक ऑटो इंडिकेटर जे मी इन्व्हेंट केलेला आहे, जो 10 वर्ष, 12 वर्ष, 15 वर्ष काम करून कसं आपण सोप्या पद्धतीने ट्रेडिंग करून प्रॉफिट करू शकतो. ऑलरेडी हजारो लोक करत आहेत, ते आपण प्रॅक्टिकली बघूयात. माझा स्क्रीन मी इथं शेअर करतोय खास तुमच्यासाठी, राईट? येस, तुम्ही इथं बघू शकता. आता लाईव्ह मार्केटचा जो डेमो आहे तो आपण इथं या ठिकाणी बघतोय. तुमच्या समोर जो चार्ट आहे आता, ठीक आहे, हा याला म्हणायचं MT4. हा आपला प्लॅटफॉर्म म्हणून आपण यूज करतो, प्लॅटफॉर्म आहे हा. बेसिकली WealthBoost magic auto indicator जो आहे तो विंडोज बेस आहे, तो विंडोज बेस आहे. पण प्रत्येक व्यक्तीकडे लॅपटॉप, डेस्कटॉप असेल असं नाहीये, त्या म्हणून त्याला सोल्युशन म्हणून आपण काय केलेलं की आपण टेलिग्राम चॅनल आपण देतो यासोबतच, ज्यामध्ये WealthBoost मॅजिक ऑटो इंडिकेटर नुसार निघालेले डायरेक्ट रेडीमेड कॉल्स तुम्हाला मिळणार, तो ग्रुपवर आपण बघणार आहोत. तर थोडक्यात आपण बघूया तिथं बँक निफ्टीचा हा आजचा इंट्राडे चार्ट आहे. तुम्ही जर नीट बघू शकाल, जर इथं नीट बघू शकाल तर तुम्हाला इथं काही ॲरोज दिसतील बघा, दिसतात का ॲरोज? हे बघा, इथं सेल ॲरो आहे, इथं बाय ॲरो आहे, इथं सेल आहे, राईट? बघा, लॉस होणारच नाही असं नाहीये, 10 मध्ये 1-2 ट्रेड लॉस होणार, that is valid, okay, ते नॉर्मल आहे. पण उरलेल्या म्हणजे 10 ट्रेड पैकी 2 ट्रेड समजा लॉस होतील तर 8 ट्रेड मध्ये आपण काय करतो ते बघणं जास्त महत्वाचं आहे आणि त्या 8 ट्रेड मध्ये आपण खूप चांगल्या पद्धतीने प्रॉफिट करतो. ठीक आहे, तर आता रिसेंट आपण एक सिग्नल बघू आणि एंट्री कशी करायची काय तुम्हाला सांगतो. आता हा इथं ॲरो ऑटोमॅटिक डिटेक्ट झालेला आहे, ऑटोमॅटिक ॲरो येतो, काही करण्याची गरज नाही, स्वतःचं डोकं पण चालवायचं नाही तुम्हाला, फक्त ॲरो फॉलो करायचा आहे आणि टेलिग्रामला सेम आलेला कॉल तुम्हाला फॉलो करायचा आहे. इथं सेल ॲरो आला म्हणजे आपल्याला इथं कळलं, मार्केट खाली जाण्याआधी कळलं की आता इथून मार्केट खाली जाणार आहे. आता जेव्हा मी इथं कर्सर नेईन या 5 मिनिटाच्या इंट्राडे चार्ट आहे हा, 5 मिनिटाची टाइम फ्रेम आहे, 5 मिनिटाची कॅन्डल आहे. जेव्हा मी या 5 मिनिटाच्या कॅन्डल जेव्हा मी ॲरो नेईन ना, तेव्हा तुम्हाला इथं खाली बघायचं, सगळ्यात खाली बघा, मी इथं मार्क करून ठेवतो. हे बघा, इथं तुम्हाला चार फिगर दिसतील, ओपन, हाय, लो, क्लोज. ठीक आहे. कुठल्याही गोष्टीसाठी म्हणजे कुठल्याही कॅन्डलचा सगळ्यात इम्पॉर्टंट भाग काय असतो तर ओपन, हाय, लो, क्लोज हे फार इम्पॉर्टंट गोष्टी आहेत. ह्याच्यावर मी ॲरो नेलेला आहे, तुम्ही इथं बघू शकाल की ओपन प्राइस काय आहे. तर ओपन प्राइस तुम्ही खाली बघा, 48318, 48,318 असताना आपल्याला कळलं की मार्केट खाली जाणार आहे, ऑटोमॅटिक सिग्नल येणार आहे, ऑटोमॅटिक ॲरो येणार आहे, राईट. मग इथं आता आपण कॅल्सी ओपन करूया, 48,318, बरोबर आहे. इथून मार्केट एका लेअरमध्ये राहिले ही पण कन्सिडरेबल गोष्ट आहे. मार्केट चॉपी राहिलेलं आहे, साईडवे राहिलेले, पण आपल्याला आपला रूल एकच आहे, आपल्याला फक्त आणि फक्त सिग्नल फॉलो करायचा आहे, आपल्याला बाकी काहीही डोकं लावायचं नाही. ठीक आहे. आता इथं बघा, इथं आपण बघतोय बघतोय बघतोय, इथून मार्केट डायरेक्ट खाली गेलेला आहे आणि कुठपर्यंत आलेला आहे तर तुम्ही इथं बघू शकाल. हे बघा, इथं खाली आलेलं आहे, हा बॉटम दिलेला आहे. बॉटम म्हणजे काय, लो. तर आता लो काय दिलेलं आहे आपण बघू. ठीक आहे, हे बघा, ह्याच्यावर मी कर्सर नेलेला आहे, खाली एल चा कॉलम बघायचा. चार कॉलम आहेत, OHLC, open, high, low, close. तिसरा कॉलम आहे एल. लो प्राइस काय आहे तुम्ही इथं बघू शकाल, लो आहे, एकच मिनिट, हा लो आहे इथं 46405 मायनस 46405, 46,405 ला बँक निफ्टी पोहोचलेली आहे. जसं आपण बाय करून वर गेल्यानंतर सेल आउट करू शकतो, प्रॉफिट, तसं सेल करून खाली आल्यावर आपण बाय बॅक करू शकतो. ठीक आहे, हे सगळं तुम्हाला ट्रेनिंग मध्ये मिळणार आहे, कोर्समध्ये मिळणार आहे, सगळं तुम्हाला शून्यापासून सगळं शिकवलं जाणार आहेच आहे. आता आपण फक्त आपला WealthBoost magic auto indicator monitor करतोय, बघतोय. आता बॉटम काय दिलेला आहे तर 46405, 1943 पॉईंटचा गॅप आहे, फरक आहे from the sell to bottom. म्हणजे जिथं आपला सेल मिळाला 1943 पॉईंटचं प्रॉफिट आहे. You won't believe, एक सिंगल लॉट बँक निफ्टीचा असतो 15चा, आपण 15चा एक लॉट पकडू, एक सिंगल लॉट, एक सिंगल ट्रेड, एक लॉटचं प्रॉफिट आहे 29,000 रुपये. 29,000 रुपये एक सिंगल लॉट, एक सिंगल ट्रेडचं प्रॉफिट आहे. आहे की नाही मॅजिक? येस. तर हे मग मल्टी यूज आहे आपला इंडिकेटर. हे बघा, तुम्ही इथं बघू शकाल की कुठेही कुठल्याही मार्केट सेगमेंटमध्ये आपला इंडिकेटर चालतो. हे बघा, आता हा रिलायन्स इंडस्ट्रीज बघतोय आपण. हे बघा, रिलायन्स इंडस्ट्रीज इक्विटी. मग यानुसार आपण पोर्टफोलिओ बनवू शकतो, स्टॉक्समध्ये स्विंग करू शकतो, इंट्राडे करू शकतो, मोमेंटम करू शकतो, डिलिव्हरी पोझिशन ट्रेड करू शकतो आपण रिलायन्स मध्ये सुद्धा. Crude oil, MCX crude oil, हा काय आहे? MCX crude oil. हे बघा, तुम्ही कुठेही बघू शकता. सिम्पल ॲरो फॉलो करायचे, तुम्हाला काही करायचं नाही. क्रूड ऑइल मध्ये मग तुम्ही MCX मध्ये गोल्ड करा, सिल्वर करा, झिंक, लीड, निकेल, कॉपर, तुम्ही कुठेही ट्रेडिंग करू शकता, काही प्रॉब्लेम.
नथिंग ॲट. पुढे BTC USD, bitcoin versus USD, तुम्ही इथे आपला इंडिकेटर यूज करू शकता. बघा, फॉर्म्युला सेट आहे आपला, प्रॉडक्ट कुठलाही असू दे, फॉर्म्युला सेट आहे, ॲरो येणार तर आपल्याला ॲरो फॉलो करायचे आहे. हे बघा, इथं बाय दिलेलं आहे, मार्केट वर गेलेलं आहे. बरं, इथं अजून एक गंमत तुम्हाला सांगतो मी की मार्केट कधी कधी स्विच होतं, मार्केट दिशा बदलतं, त्याच्या आधी आपल्याला कळणार आहे. फॉर एक्झाम्पल, इथं सेल दिलेला आहे, खाली आले, खाली आले, खाली आले, इंडिकेटर नसेल तर काय लॉस होणार आहे आपल्याला? आपल्याला रिव्हर्सल कळणार नाही. म्हणजे काय, सेलमध्ये आपण आता आहोत, इथं क्लिअर कट सांगितलेले आपले इंडिकेटर की आता तुम्ही सेल मधून बाहेर पडा, मार्केट वर जाणार आहे. इंडिकेटर युजर्स इथं अलर्ट होणार आहेत आणि मार्केट इथून वर गेलेलं आहे. Got it? Yes. आता हे बघा, Nifty, bank Nifty, XAU USD, right, international gold versus USD, तुम्ही इथे इंडिकेटर यूज करू शकतो. ऑप्शन मध्ये सुद्धा आपला WealthBoost मॅजिक ऑटो इंडिकेटर छाती ठोकून काम करतो आणि पैसे कमवून देतो. निफ्टी, बँक निफ्टी ऑप्शन तुम्ही कुठेही ट्रेडिंग करा, काही प्रॉब्लेम नाही, काही प्रॉब्लेम नाही. डन. आता आपण एक इथं गोष्ट बघू की एक्झिट नेमकी करायची कुठं, राईट? तुम्हाला सांगतो मी, आपल्यासाठी खूप सोपं आहे, ते सुद्धा फार इम्पॉर्टंट आहे की ट्रेड तर घेतलाय पण एक्झिट करायची कुठं, तर जोपर्यंत रिव्हर्सल येत नाही तोपर्यंत तुम्ही घेतलेली पोझिशन आरामशीर होल्ड करून ठेवू शकता. फॉर एक्झाम्पल, इथं बाय दिलेला आहे, बाय नंतर हा इथं सेल आहे, हा आपला एंट्री पॉईंट, हा आपला एक्झिट पॉईंट. Simple simple. अजून एक उदाहरण देतो तुम्हाला, वेट. आता इथं बघा, फॉर एक्झाम्पल इथं सेल दिलेला आहे, इथं कळलं आपल्याला कुठला ऑप्शन बाय करायचा आहे, कुठली स्ट्राईक, ते आपल्याला कळणार आहे. इथून मागे खाली आलं, खाली आलं, खाली आलं आणि हा आपला एक्झिट पॉईंट आहे. इथं एक्झिट करायचं आपल्याला पोझिशन. आता काही लोक इथं प्रॉफिट बुक करतील, काही इथं करतील, काही इथं करतील, नो प्रॉब्लेम, तसे तुम्ही करू शकता किंवा स्टॉप लॉस तुम्ही ट्रेल करू शकता. बरं, आता याच्यामध्ये अजून एक गंमत अशी की इमोशन्स कंट्रोल कशा करायचा हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. यासाठी आपण जाणार आहोत पोझिशनल ट्रेडला. बँक निफ्टीचा H4 म्हणजे ही प्रत्येक कॅन्डल 4 तासांची आहे. हा आपण इथं चार्ट बघतो, या ठिकाणी ओपन केलेला आहे. मागचं 1 ते 1.5 महिना कंटिन्यू मार्केट वर आलेला आहे, हे आपल्याला आधीच कळलं होतं. इथं हा आपल्याला बाय दिलेला आहे, राईट, इथं आपल्याला बाय दिलेला आहे. इथून तर इथं रिव्हर्सल आहे आपला, याच्यामध्ये 4000 पॉईंटचं प्रॉफिट आहे. एवढं प्रॉफिट बुक करेपर्यंत आपण थांबू शकतो, कारण आपण फक्त सिग्नल फॉलो करतो. रूल काय, फक्त सिग्नल फॉलो करायचे, ऍडवायझरी नको, कोणाची मदत नको, अकाउंट हँडलिंग नको, काय नको, काय नको, काय नको, काय करायचं नाही. इतकं पॉवरफुल टूल आहे आपल्याला. घेतलेली पोझिशन होल्ड कधी करायची ते पण आपल्याला कळणार आहे. या सगळ्या गोष्टींचा कॉम्बिनेशन कॉम्बो आपण देतोय, बास्केट देतोय पूर्ण तुम्हाला या ठिकाणी. खूप जास्त प्रमाणात आपण चांगल्या पद्धतीने पैसे कमवू शकतो, हा माझा आत्मविश्वास आहे, तुमचाही असायला पाहिजे. ठीक आहे,
तर आपण पाहिलं की डॉक्टर अमर यांनी कशा प्रकारे लाईव्ह ट्रेडिंग करून दाखवलेलं आहे. त्यांचा ॲप वापरून कशा प्रकारे तुम्ही कमीत कमी रिस्क घेऊन जास्तीत जास्त नफा जो आहे तो मार्केटमध्ये मिळवू शकता, याविषयी इत्थंभूत माहिती त्यांनी दिली आहे. डॉक्टर अमर, तुम्ही इथे आलात त्यासाठी खूप खूप आभार.
Thank you, thank you, धन्यवाद.
यानंतर इथेच थांबतोय धन की बातमध्ये. पुन्हा भेटूया नवीन विषयांसह आणि नवीन तज्ज्ञांसह. तोपर्यंत नमस्कार.